नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी आशा, मलबार येथे राहते. सोमवारी सकाळी आॅनलाइन हाॅस्पिटल आरोग्य पूजेत भाग घेतल्यानंतर मला माझ्या आरोग्यासंबंधित आलेला अनुभव मी सांगत आहे. एक आठवड्यापूर्वी मी माझ्या आरोग्याची नियमित तपासणी केली होती. मला मधुमेह आहे, ज्यासाठी मी औषधं व इन्सुलिन घेते. श्री परमज्योतींच्या कृपेने माझे जेवणाआधीचे व जेवणानंतरच्या शुगरचे रिपोर्ट्स नेहमी सामान्य श्रेणीत यायचे. पण यावेळेस मी जेव्हा माझे H B A one C स्तर तपासणी केली तेव्हा त्यात बदल झाला होता. ते सामान्य स्तरापेक्षा जास्त म्हणजे आठ दशांश सात होते. मी माझा रिपोर्ट श्रीमूर्तीसमोर ठेवला व दुसऱ्या दिवशी मी जेव्हा तपासणी करेन तेव्हा माझा रिपोर्ट सामान्य यायला हवा अशी प्रार्थना केली. पूजेत मंत्रोच्चारण होत असताना मला प्रचंड शांतीचा अनुभव आला. मी सोमा घेतला व शवासनात गेले. आरोग्य प्रदाता वैदीश्वर श्री परमज्योती माझ्या आत शक्ती भरत असल्याचे व माझ्या रिपोर्ट्समध्ये बदल करत असल्याचे मला जाणवले. दुसऱ्या दिवशी बुधवारी रक्त तपासणीसाठी मी रक्त देऊन आले. माझा रिपोर्ट सहा दशांश सहा म्हणजे सामान्य स्तरावर आलेला बघून मी आश्चर्यचकित झाले. धन्यवाद श्री वैदीश्वर श्री परमज्योती. अनंतकोटी प्रणाम.